श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सगळीकडे साजरा केला जाणारा हा सण आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर त्यामुळे उद्या श्रीकृष्णांना प्रसन्न करून घेण्यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी कुठल्या गोष्टी श्रीकृष्णांना अर्पण करायच्या आहे, यासोबतच कुठले अगदी साधे साधे सोपे उपाय करून आपल्याला त्या दिवसाचं पुण्य मिळवून घेता येतील, कुठले ते उपाय आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे उद्याच्या दिवसाला श्रावण महिन्यातल्या शुक्ल पक्षातील अष्टमीला खूप महत्त्व आहे. जन्माष्टमीचा दिवस हा अगदी दिवाळी असल्यासारखा साजरा केला जातो, कारण त्या दिवशी कृष्णांचा जन्म झालेला आहे आणि कृष्ण हे एक विष्णूंचा अवतार आहे, तर त्यामुळे उद्याच्या दिवसाला भर खूप महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले, तुमची खूप काहीतरी इच्छा आहे, अडचणी कधीच्या मागे लागलेल्या आहे, तुम्हाला एखादी इच्छा पूर्ण करायची आहे, काही दुःखांपासून संकटांपासून तुम्हाला मार्ग पाहिजे आहे, ते संकट सोडवून घ्यायचे असतील तर उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मी सांगते त्या गोष्टी तुम्हाला श्रीकृष्णांना त्यांची पूजा करून बघा, पूजा कशी करायची आहे याचा व्हिडिओ अगदी दोन ते तीन दिवसापूर्वी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. रात्री बारा वाजता आपण श्रीकृष्णांचा पाळणा हलवायचा असतो, सेवा करायची असते, त्यांची पूजा करायची असते आणि त्याच्यानंतर बघा कुठल्या कुठल्या गोष्टी श्रीकृष्णांना अर्पण करायच्या आहे. मी जसं सांगितलं की तीन नैवेद्य यामधले महत्त्वाचे असतात. सगळ्यात पहिले गो गोपाळकाला आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये पोहे आणि ताक हे महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त आजकाल बघा बऱ्याचशा गोष्टी ॲड करतात, पण महत्त्व कशाला आहे, पोहे आणि ताक म्हणजे गोपाळकाला हा एक नैवेद्य महत्त्वाचा आहे. त्यानंतर लोणीचा नैवेद्य आणि तिसरी गोष्ट म्हणजे पंजिरी. धने आणि गूळ मिक्स करून पंजिरी बनवली जाते. यूट्यूबवर तुम्ही याचं बघाल तर तुम्हाला सगळी त्याची रेसिपी मिळून जाईल. हे तुम्हाला श्रीकृष्णांना अर्पण करायचंच आहे. यासोबतच बघा खीर, फ्रूट्स, फळे आणि त्यानंतर श्रीकृष्णांना भरपूर असे फुलं अर्पण करायचे आहे, मोराचे पीस अर्पण करायचे आहे आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं तुळशी. भगवान श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये, विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीशिवाय त्यांची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही, म्हणून हे एक नक्की लक्षात ठेवा. यासोबतच श्रीकृष्णांना तुम्हाला पंचामृताचा सुद्धा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पंचामृत अर्पण केल्यामुळे, त्याचा अभिषेक केल्यामुळे देव जे आहे तर ते प्रसन्न होतात. यासोबतच मी तुम्हाला काही उपाय सांगते की या दिवशी कुठले कुठले उपाय तुम्हाला करता येईल की जेणेकरून ते उपाय करून तुम्हाला तुमच्या समस्यांपासून सुटका मिळवून घेता येतील. काही गोष्टी तुम्हाला मिळवायच्या असतील तर त्या नक्की तुम्हाला मिळतील. तर सगळ्यात पहिले बघा, तुमच्या आर्थिक परिस्थिती तुम्हाला सुधरवायची असेल, तुम्हाला धनवान बनायचं असेल, तुमच्या आयुष्यामध्ये खूप आर्थिक काही प्रॉब्लेम चाललेले आहेत तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला भगवान कृष्णांना पांढरी मिठाई किंवा पांढऱ्या खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, प्रसाद अर्पण करायचा आहे आणि त्याच्यासोबत त्या नैवेद्यावर तुम्हाला तुळशीचं पान टाकायचं टाकायचंच आहे. कृष्णांना कुठला पण नैवेद्य अर्पण करताना लक्षात ठेवा, त्यावर तुळशीचं पान टाकायचं आहे. आणि हे जे मी उपाय किंवा ज्या गोष्टी अर्पण करायला सांगते हे तुम्ही एक तर श्रीकृष्णांच्या मंदिरात जाऊन केलं तरी चालेल किंवा घरामध्ये श्रीकृष्णांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर केलं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे.
यानंतर दुसरी गोष्ट बघा, जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांचा अभिषेक केल्यामुळे तुमच्या आर्थिक परिस्थितीत तर सुधारणा होतेच, पण यासोबतच बघा मी जसं तुम्हाला पूजेच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दक्षिणावर्ती शंखामध्ये तुम्हाला पाणी भरून कृष्णांच्या याच्यावर अभिषेक करायचा असतो, ते पण मी तुम्हाला पूजे पूजा मांडणीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पाणी शंखामध्ये भरून अभिषेक केल्यामुळे लक्ष्मीची प्राप्ती सदैव राहते आणि आपले अखंड लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यासोबत राहते. तर हे त्यामागचं कारण आहे. यानंतर पुढचा उपाय म्हणजे श्रीकृष्णांना तुम्हाला क तुळशी जी आहे तर ती अर्पण करायचीच आहे आणि तुळशी अर्पण करताना मी तुम्हाला सोबत मंत्र देते, तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकशे आठ वेळेस म्हणजे एक माळ एवढा वेळेस तुम्ही हा मंत्र जप केला तरी पण चालेल, पण तुळशी अर्पण करायची आहे. तेवढे पानं तुम्ही समजा अकरा वेळेस म्हणणार असेल, अकरा वेळेस ते पान अर्पण करा, तो मंत्र म्हणा. परत तुम्ही एकवीस वेळेस करणार असेल, एकवीस पानं तुळशीचे अर्पण करा, मंत्र म्हणा. असा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासोबतच बघा या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाच्या गोष्टी दान करू शकतात. पिवळे वस्त्र, पिवळे फळं म्हणजे केळी वगैरे, पिवळे धान्य तुम्ही अर्पण करू शकतात, मूग वगैरे असं. तर दान केल्यामुळे श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपण जितकं आपल्या मनापासून देऊ ना, स्वइच्छेने जितकं आपण दुसऱ्याला देतो तर तेवढेच भर जी आहे तर ती आपल्या धनामध्ये होत असते, एवढं नक्की लक्षात ठेवा. म्हणून कधी पण कोणाला देताना आहे ना मनापासून द्या, मनामध्ये अशी कटुता ठेवून काहीतरी नाही द्यायचं, अगदी बळजबरी दिल्यासारखं असं कधी करू नका. एक वेळ मग देऊ नका, पण अशा देण्याला काही अर्थ नाही आहे. यानंतर जन्माष्टमीच्या दिवशी जेव्हा तुम्ही श्रीकृष्णांची पूजा करणार आहे तर त्यावेळेस तुम्ही एक रुपया म्हणा, दोन रुपया, पाच रुपये किंवा दहा रुपये कॉईन जो असतो आपला कॉईन एक रुपयाचा असतो, दोन रुपये, पाच रुपये किंवा दहा रुपये, वीस रुपये एक कॉईन आपल्याला कृष्णांच्या पूजा झाल्यानंतर अर्पण करायचा आहे. तो थोडा वेळ तिथेच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो कॉईन जो आहे तो नेहमी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. पुरुषांनी वॉलेटमध्ये ठेवायचा आहे, महिलांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमचा खिसा जो आहे तो कधीही रिकामा राहत नाही. तर नक्की हा उपाय तुम्ही करा आणि हा जो कॉईन आहे तो वर्षभर तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचा आहे. यासोबतच बघा जन्माष्टमीचे तुम्ही जी पण काही छोटी मोठी पूजा करताय तर त्याचं पूर्ण फळ मिळण्यासाठी तुम्हाला श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये बघा पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्ही परिधान करा, पिवळे फुलं, पिवळी मिठाई त्यांना अर्पण करा, पिवळे वस्त्र घालूनच शक्यतो तुम्ही पूजा करा. कारण आपण जे पण काही पूजा अर्चा कर करतो तर त्यावेळेस बघा पूजेमध्ये वस्त्रांना सुद्धा महत्त्व दिलेलं आहे की या पूजेमध्ये हेच घातलं पाहिजे, त्या पूजेमध्ये साडीच घातली पाहिजे. म्हणजे पूजेमध्ये वस्त्र जे आहे तर त्यांचं त्यांचेसुद्धा काही नियम असतात. म्हणून श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये शक्यतो पिवळ्या रंगाचे, म्हणजे अगदी पिवळं असं नाही, पिवळ्याच्या शेडमध्ये थोडंफार इकडे तिकडे चालेल, पण तशा कलरमधले पिवळ्या रंगाचे तुम्हाला कपडे घालायचे आहे. तर बघा या काही गोष्टी आहे या उद्या श्रीकृष्णांना अर्पण करायच्या आहे. सांगितलेले उपाय तुम्ही करा, शंभर टक्के तुमच्या अडचणी वगैरे दुःख जे काही चालले असतील तर ते शंभर टक्के दूर होतील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.